घडलंय बिघडलंय ते अजूनही बरसात आहे. जाणून घ्या कसा आहे मुक्ता बर्वेचा प्रवास. आज ती Marathi सिनेमा क्षेत्रातील आघाडीची अभिनेत्री तर आहेच, त्याचबरोबर ती एक हुशार आणि ताकदीची अभिनेत्री पण आहेच. तिच्या प्रत्येक भूमिकेनं प्रेक्षकांना त्या जगात जगायला शिकवलं, त्या भूमिकेला आपलं मानायला शिकवलं. अशी ती अभिनेत्री आहे मुक्ता बर्वे. मुक्ता बर्वे ही एक भारतीय चित्रपट, दूरदर्शन आणि नाट्य अभिनेत्री आहे. त्याचबरोबर ती निर्मातीही आहे. मुक्ता ही सर्वात लोकप्रिय Marathi सेलिब्रिटींपैकी एक सेलिब्रिटी आहे. तिने Marathi चित्रपटांमध्ये जास्त प्रमाणात स्वतःचं करिअर प्रस्थापित केलं आहे. मुक्ताला विविध नाटकं आणि चित्रपटांमधील सर्वोत्कृष्ट पदार्पणांसाठी आणि इतर 6 पुरस्कार उत्कृष्ट अभिनेत्रीसाठी असे मिळून 7 Maharashtra राज्य चित्रपट पुरस्कार मिळाले आहेत. मुक्ताने 1999 मध्ये घडले बिघडले या मालिकेद्वारे Marathi टेलिव्हिजनवर पदार्पण केले आहे. त्यानंतर आम्हाला वेगळे व्हायचे नाटकातून तिनं Marathi रंगभूमीवर पदार्पण केले होते. 2002 मध्ये तिने चकवा या चित्रपटातून Marathi चित्रपटात पदार्पण केले. त्यानंतर थांग, माती माये, सावर रे, सास बहू आणि सेन्सेक्स, सुंबरान आणि एक डाव धोबी पछाड या चित्रपटांमध्ये तिने केलेल्या तिच्या कामाचे कौतुक होते. 2009 मध्ये आलेला jogava हा चित्रपट तिच्या करिअरमधला टर्निंग पॉइंट ठरला, ज्याने तिला बॅक टू बॅक हिट चित्रपट मिळवून दिले. मुंबई पुणे मुंबई, आघात, बदाम राणी गुलाम चोर, लग्न पहावे करून, Mangalashtak once more, double seat, Mumbai Pune Mumbai 2, agnihotra आणि एक लग्नाची दुसरी गोष्ट, मुंबई पुणे मुंबई 3 या मालिका आणि चित्रपट तिच्या टेलिव्हिजन कारकिर्दीतील महत्त्वाचे भाग आहेत. फायनल ड्राफ्ट, देहभान, कबड्डी कबड्डी आणि छापा काटा ही मुक्ताची काही प्रसिद्ध नाटकं आहेत. 2015मध्ये ती हायवे, डबल सीट आणि मुंबई पुणे मुंबई 2 या 3 यशस्वी चित्रपटांचा भाग बनली. 2016मध्ये ती YZ आणि गणवेश या 2 Marathi चित्रपटांमध्ये दिसली. मुक्ताचे रसिका प्रोडक्शन नावाचे प्रोडक्शन हाऊस देखील आहे. या प्रोडक्शन अंतर्गत मुक्ताने नाटकाची निर्मिती केली आहे, ज्यामध्ये छापा काटा, लव्ह बर्ड्स आणि इंदिरा, रंगनवा हा थिएटर आधारित कविता कार्यक्रम यांचा समावेश आहे. सध्या मुक्ता रसिका प्रोडक्शनच्या बॅनरखाली कोडमंत्र नावाच्या नाटकात अभिनय आणि त्या नाटकाची निर्मिती करत आहे. मुक्ताला भारताची जेसिका अल्बा म्हणून देखील ओळखले जाते, कारण तिच्या आणि जेसिका अल्बाच्या दिसण्यात आणि चित्रपटांच्या निवडीत काही समानता आहे. मुक्ता बर्वेचा जन्म 17 मे 1979ला पुणे, Maharashtra येथे झाला. तिचे वडील एक टेलिकॉम कंपनीत काम करतात आणि तिची आई शाळेत शिक्षिका होती. मुक्ताला एक भाऊ देखील आहे, ज्याचं नाव आहे देबू बर्वे.
जो एक व्यावसायिक कलाकार आहे. मुक्ताने शाळेत असतानाच अनेक नाटकांमध्ये भाग घेतला होता. मुक्ताने 10वी पूर्ण केल्यानंतर अभिनयात करिअर करण्याचा निर्णय घेतला. मुक्ताने तिची 11वी आणि 12वी सर परशुराम कॉलेज, पुणे येथून पूर्ण केली. नंतर तिने सावित्रीबाई फुले विद्यापीठात ललित कला केंद्रातून नाटकाची पदवी घेतली. मुक्ताच्या गाजलेल्या मालिका. घडलंय बिघडलंय ही मुक्ताची पहिली मालिका होती. या मालिकेतून राजकीय घडामोडींवर विनोदी पद्धतीने प्रकाश झोत टाकला होता. ती Marathi हे पहिलं Marathi चॅनल होतं आणि ही मालिका त्या चॅनलवरील पहिली मालिका होती. agnihotra या मालिकेची कथा ही तीन पिढ्यांच्या भावनिक कौटुंबिक गोष्टींवर भोवती फिरते. यातील मुख्य नायक हा त्यांच्या आयुष्याच्या मुळांच्या शोधात आहे. ही कथा एक गूढ पद्धतीची मालिका होती. लज्जा मनूला तिच्या आजारी आईच्या उपचारासाठी मुंबईला जावे लागते. यातच तिच्या जिवलग मैत्रीण दीक्षाने आत्महत्या केल्यानं तिला धक्का बसला आहे. मुंबईला शिफ्ट झाल्यावर ती मंगेशला म्हणजे पियुष रानडे भेटते आणि लवकरच तिचं आयुष्य बदलून जातं. या मालिकेत मुक्तानं ॲडव्होकेट मीरा पटवर्धन नावाची सहाय्यक भूमिका केली आहे. मधु इथे आणि चंद्र तिथे ही मालिका सिरीज स्वरूपात आहेत. या मालिकेत 52 मजेदार लघुकथा आहेत, ज्या हनीमून जोडप्यांवर आधारित आहे. यामध्ये इंजिनियर, डॉक्टर, वकील अशा विविध क्षेत्रातील लोकांवर हे एपिसोड बनवण्यात आले आहेत. यातील एका एपिसोडसाठी मुक्ताने गौरी नावाची भूमिका केली आहे. एका लग्नाची दुसरी गोष्ट ही मालिका एका तरुण मुला आणि मुलीची कथा आहे. रुद्रम रागिनी ही सामान्य जीवन जगणारी एक सामान्य तरुणी असते. तिचे वडील एका कार अपघातात ठार झाल्यामुळे तिचे आयुष्य थोडेसे डगमगले आहे. त्या कार अपघातातून सुदैवाने ती वाचते. ती अपराधीपणाचा आणि मानसिक अपघाताचा सामना करताना तिच्या फिजिशियन आणि तिची आई यांच्या मदतीने तिला कळते की हा अपघात पूर्वनियोजित खून होता. रागिनी नंतर आपल्या वडिलांच्या खुनाच्या शोधात निघते. अजूनही बरसात आहे. डॉक्टर मीरा देसाई संजीवन पॉलिक्लिनिकमध्ये नेत्ररोगतज्ञ आहेत. डॉक्टर आदिराज पाठक म्हणजे उमेश कामत हा स्त्रीरोगतज्ञ 10 वर्षांनंतर पुण्यात परतला आहे. योगायोगाने तो त्याच पॉलिक्लिनिकमध्ये रुजू झाला. आदिराज आणि मीरा दोघेही 35 वर्षांचे आहेत आणि अविवाहित आहेत. या दोघांच्या कुटुंबांसाठी ही एक चिंताजनक बाब आहे. अशा या अष्टपैलू अभिनेत्री मुक्ता बर्वेला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.